नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण असं मस्त मंचुरियन बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पाव किलो कोबू घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि कांद्याची पात घेतली चिरून स्वच्छ धुवून. अर्धी वाटी मैदा घेतला आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं. आज आपण तांदळाचं पीठ वापरणार आहे, मक्याचं पीठ नाही वापरणार. आता कोबू चांगला किसून घेऊया बारीक. असं किसणीने मी किसून घेतला आहे. आता चवीनुसार मीठ घालून ठेवूया आपण. मीठ घातल्यानंतर कोबूला आपल्या पाणी सुटतंय. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालूया आणि बिडगी पावडर घेऊया, मिरची पावडर कलरसाठी. थोडासा मी लाल कलर वापरलाय. आता कांद्याची पात घालूया, चिली सॉस घालूया एक चमचा, एक चमचा सोया सॉस घालूया. आता सर्व आपण हाताने मिक्स करणार आहे. चांगलं कोबूला आपल्याला लागलं पाहिजे, सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता कोबूत मीठ घातल्यामुळे पाणी सुटलंय, वरून पाणी वापरायची गरज नाही आपल्याला. असं थोडा थोडा करत आपण मैदा घालणार आहे एक अर्धी वाटी, लागलं तर आपण नंतर वापरणार आहे. आता तांदळाचं पीठ घालूया. पीठ चांगलं कोबूमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर कोबूला चांगलं व्यवस्थित पाणी सुटलंय, दुसरं पाणी वापरायची गरज नाही आपल्याला. ह्याच कोबूच्या आमच्या पाण्यातच आपण मिक्स करून घेणार आहे. तर राहिलेलं पण पीठ वापरूया आपण, मैदा आणि तांदळाचं पीठ. चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं, ते मिक्स करून घ्यायचं. आपण कांदा भज्याला कसं पीठ भिजवतो तसंच भाजू भिजवायचं. आपण अशा पद्धतीने मी बॅटर बनवून घेतलं आहे आणि असं भजी तुटतात तसंही तोडायचं आहे. आता गॅसवर मी तेल ओतून कडे ठेवले गरम कराय. तेल गरम झालं आहे. अशा पद्धतीने एका वेळेस एक एक चार सोडून घेऊया आपण. अगदी वरनं सोडायचं, भजी सोडतो तसं सोडायचं त्या पद्धतीने.
जेवढं बसतं तेवढं आपण सोडायचं तेलामध्ये. एक मिनिटानंतर आपण पलटी करणार आहे. आता पलटी करून घेऊ आपण. व्यवस्थित आलटून पलटून घ्यायचं. बघा काय कलर आलाय सुरेख. चांगलं वरची बाजू खरपूस होस तर भाजून घ्यायची तळून. आतून पोकळ आणि वरून कुरकुरीत होतात आपलं मंचुरियन. आता मंचुरियन आपलं तळून झालं तर काढून घेऊया. पूर्ण तेल नितळून घ्यायचं असं मोठ्या झाऱ्यात होतं आणि टिश्यू पेपर ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मंचुरियन तळून घेऊया. आपलं मंचुरियन तळून झाले तर आता आपण डिशमध्ये काढून घेतले तर बघा वरून कुरकुरीत झालं तर आतून पोकळ झाले तर मस्त झाले. तर रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही असं साजवानी चटणी संगती तुम्ही खाऊ शकता. बघा खूप सुंदर झाले. असंच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडला धन्यवाद. Bye bye.